मानकापूरच्या गोरोबाकाका कुंभार मंदिराला धर्मस्थळ या सेवाभावी संस्थेकडून एक लाखाची मदत. अंदाजे दोन ते अडीच वर्ष झाली अर्धवट स्थितीत बांधकाम असलेल्या मानकापूर तर येथील गोरोबाकाका कुंभार मंदिराला कर्नाटकातील प्रसिद्ध धर्मस्थळ सेवाभावी संस्थेकडून आज गोरोबा कुंभार काका मंदिर बांधकामासाठी एक लाख रुपयाचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. निपाणी तालुका योजना अधिकारी मंजू नायक सर तसेच मॅनेजर संगमेश व मानकापूर वलईचे सुपरवायझर तसेच सविता मॅडम या सर्वांच्या उपस्थितीत गोरोबा कुंभार मंदिर कमिटीचे अध्यक्ष दगडू कुंभार यांच्याकडे धनादेश सुपूर्द करण्यात आला. यावेळी कुंभार समाजाचे धडाडीचे नेतृत्व राजू कुंभार, ग्रामपंचायत सदस्य मानकापूर तसेच ग्रामपंचायत सदस्य कविता लोंढे, धर्मस्थळ संस्थेच्या सेवा प्रतिनिधी ज्योती ढवळे व संगीता आर्गे आणि सेवा प्रतिनिधी कुंभार समाजाचे ज्येष्ठ विलास कुंभार, मंदिराचे पुजारी सागर कुंभार, शंकर कुंभार महाराज, अनिल जानबा कुंभार तसेच कुंभार समाजातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.